Audio Jungle.
माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा मुळे, Apple hospital येथे डायबिटीस आणि थायरॉइड स्पेशलिस्ट म्हणून कार्यरत आहे. तर चौदा नोव्हेंबर रोजी दरवर्षी वर्ल्ड डायबिटीस डे असतो, तर त्यानिमित्ताने आज आपण कॅम्प अरेंज केलेला आहे. दरवर्षी या कॅम्पच्या निमित्ताने आमचा एक नागरिकांसाठी हा एक उपक्रम आहे की या उपक्रमाद्वारे ज्या लोकांना पूर्वीपासून डायबिटीस आहे तर त्यांचा डायबिटीस कंट्रोलमध्ये आहे की नाही हे चेक करण्यासाठी आम्ही बऱ्याचशा टेस्ट फ्रीमध्ये अरेंज करतो. आणि ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे डायबिटीसची, जे यंग पेशंट आहेत आणि वजन त्यांचं प्रमाणापेक्षा जास्त आहे, ज्यांची ला जीवनशैली ही बैठी जीवनशैली आहे किंवा ज्यांना दुसरे काही प्रॉब्लेम्स आहेत, हार्ट प्रॉब्लेम वगैरे, तर अशा पेशंटचं या कॅम्पद्वारे आम्ही स्क्रीनिंग करतोय की त्यांना डायबिटीस आहे की नाही याच्यासाठी आपण त्यांची तपासणी करून घेत आहोत. तर ज्यांचा डायबिटीस हा अनकंट्रोल्ड आहे तर अशा डायबिटीसच्या पेशंटला आज या उपक्रमाद्वारे, या कॅम्पद्वारे आम्ही आहारासाठी योग्य तो सल्ला देत आहोत त्यांच्या लाईफस्टाईलच्या हिशोबाने. त्याच्यानंतर त्यांना ट्रीटमेंटमध्ये काही चेंजेस सुचवतो आम्ही की जेणेकरून त्यांची शुगर नॉर्मलला येईल. आणि त्यांना या वर्ल्ड डायबिटीज डेची थीमच आहे एज्युकेट टू प्रोटेक्ट टुमॉरो. याचा अर्थ असा आहे की आपण जे डायबिटीसचे पेशंट आहेत त्यांना एक एम्पॉवरमेंट द्यायची आहे, त्यांना डायबिटीज संबंधी माहिती द्यायची आहे, त्यांना याचे कॉम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात त्याची जाणीव करून द्यायची आहे आणि त्यासाठी शुगर कंट्रोल किती आवश्यक आहे हे त्यानिमित्ताने त्यांच्या समजवायचा एक प्रयत्न आहे. म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना डायबिटीस जो अनकंट्रोल राहतो त्याच्यामुळे जे उद्भवणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याची संभावना कमी होईल.
तर याविषयी रुग्णांनी आपली मोफत तपासणी हॉस्पिटलने केल्याने तसेच योग्य उपचार आणि माहिती मिळाल्याने आनंद व्यक्त केला.
माझं नाव गुलाबबाई जयसिंग डुंबरे आहे आणि वय सिक्स्टी फाईव्ह. मी इथून रुद्राक्ष सेक्टर सेवन ऐरोली इथून आलेली आहे. हां, इथं आल्यावर फायदा होतो, चेकिंग व्यवस्थित होतं आणि आपल्या काय काय आपलं शुगर वगैरे कंट्रोलमध्ये आहे किंवा नाही ते पण कळतं, बी पी वगैरे कळतो आणि चांगल्या प्रकारे चेकिंग होतं आणि औषधं वगैरे सल्ला देऊन चांगल्या प्रकारची दिली जातात. हां, फ्री आहे म्हणजे आपले पैसे पण वाचतात आणि त्याचा फायदा आपल्यालाच होतो. तेव्हा नागरिकांनी याचा फायदा घेतला पाहिजे.
माझं नाव मनीषा गोरे. मी कल्याण फाटा कर्मनगरीतून आली. मध्ये मी पहिल्यांदाच आली आहे ह्या मॅडम, म्हणजे मी नेहमी येते ह्या मॅडमकडं. तर तेच म्हणलं काय काय चेक होतं आहे ते बघायचं म्हणून. काय नाही, चांगलं वाटतं, कारण मी मॅडमकडे त्या नेहमी येते ना. त्या चहा कमी करा, भात खाऊन म्हणजे खा पण थोडं खा आणि एक टाईम चपाती वगैरे भाकरी दुसऱ्या टाईम असं.